नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Star agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील रिअल टोमॅटो मार्केट रिपोर्ट आजचा, म्हणजे दिनांक 30/1/2024चा टोमॅटो मार्केट रिपोर्ट. मित्रांनो, आवकही घटलेली आहे आणि टोमॅटो मार्केट रिपोर्टमध्ये कसा बाजारभाव वाढलेले आहे, तर बघूया आजच्या सविस्तर टोमॅटो मार्केट रिपोर्टमध्ये. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजे आजच्या टोमॅटो मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला, आजची आवक कशी आली आणि आजचा दर कसा गेला, सविस्तर रिअल टोमॅटो मार्केट रिपोर्ट आपल्याला समजेल. तर बघूया मित्रांनो, आजचा पुणे गुलटेकडी येथील टोमॅटो मार्केट रिपोर्ट कसा निघाला, आजची आवक कशी आली आणि आजचा दर कसा गेला, सविस्तर रिअल टोमॅटो मार्केट रिपोर्ट आजचा. तर बघूया मित्रांनो, आजचा पुणे गुलटेकडी येथील टोमॅटो मार्केट रिपोर्ट. मित्रांनो, आवक आहे इथे आजची 1754 क्विंटलची. कमीत कमी दर आहे इथे आजचा 1400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येथे 2450 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे इथे आजचा 3500 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील टोमॅटो मार्केट रिपोर्ट आजचा. धन्यवाद.